शिवसेना भाजपा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज शहरातील घर टू घर प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी गुजर वसाहत परिसरामध्ये शिवसैनिकांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन संजयदादांनी आतापर्यंत केलेले काम नागरिकांना समजावून सांगितले. तसेच धनुष्यबाण ह्या चिन्हासमोरील बटन दाबून संजयदादांना परत एकदा आपली सेवा करण्याची संधी द्या असे आवाहन शिवसैनिकांनी नागरिकांना केले.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, धनुष्यबाण कोण?
जय शिवाजी. आज रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर गडहिंग्लज शहरामध्ये आज हनुमान मंदिरच्या साक्षीने आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. गडहिंग्लज शहर प्रमुख या नात्याने प्रत्येक घर टू घर आपलं कार्याचा ठसा उमटण्याचं काम आम्ही शहराच्या वतीने करणार आहोत. आणि बऱ्याच दिवसाचं स्वप्न बाळासाहेब ठाकरेंचं होतं की दिल्लीवर भगवा झेंडा फडकवायचा, तो पूर्ण झालेला आहे. परत एकदा अखंडितपणे भगवा झेंडा फडकत राहावं ह्या इच्छेपोटी आम्ही अहोरात्र प्रयत्न करून घराघरात भगवा झेंडा फडकवण्याचं कार्य व धनुष्यबाण हे चिन्ह असलेलं आपलं चिन्ह आहे ते पुरवण्याचं काम आम्ही आज रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर सुरुवात करत आहोत.
शहरातील प्रचाराचं नियोजन कसं करणार?
शहरातील प्रचाराचा शुभारंभ प्रत्येक वार्ड वाईज घर टू घर प्रत्येक पक्षाचे जे आमचे महायुतीतले संघटक आहेत, आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांना प्रत्येकी पदाधिकारी घेऊन प्रत्येक भाग वाईज आम्ही त्या ठिकाणी प्रचार करणार आहोत.
आज रामनवमीनिमित्त गडहिंग्लज शहरामध्ये गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ आम्ही आज आज सुरू करत आहोत. काय विकास काम आणली ह्याचं एक हँडबिल आम्ही छापलेलं आहे. यामध्ये सर्व गडहिंग्लजमध्ये केलेली कामं आणि जी उद्घाटन कामं झालेली आहेत त्याची सविस्तर माहिती या पत्रकमध्ये आहे व आपल्या खासदारांचं काम कसं आहे आणि आदरणीय मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी संजयदादा मंडलिकांना परत निवडून देण्यासाठी सर्वांना पटवून देणार आहोत व धनुष्यबाण चिन्हावर सर्वांना मतदान करण्यासाठी आम्ही आवाहन करणार आहोत.
मंडलिक साहेबांनी गडहिंग्लज शहरासाठी कोणकोणती कामे केली आहेत?
मंडलिक साहेबांनी गडहिंग्लजसाठी नदीघाटचं सुशोभीकरण असेल, गडहिंग्लज शहरातील प्रत्येक चौकात जे हायमस लाईट आहेत ते सर्व मंडलिक साहेबांनी बसवलेले आहेत. अहिल्यादेवी होळकरचं स्मारक या ठिकाणी केलेले आहेत. नदीघाटावर पोहणाऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी काही रूम, कपडे बदलण्यासाठी रूम बांधलेले आहेत. आणि सगळ्यात मोठी म्हणजे पन्नास कोटीची नळ पाणी पुरवठा योजना ही खासदार संजय मंडलिक यांनी मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून आणली आहे. थोड्या दिवसात त्याचं काम चालू होणार आहे. पोहणाऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी काही रूम, कपडे बदलण्यासाठी रूम बांधलेले आहेत. आणि सगळ्यात मोठी म्हणजे पन्नास कोटीची नळ पाणी पुरवठा योजना ही खासदार संजय मंडलिक यांनी मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून आणली आहे. थोड्या दिवसात त्याचं काम चालू होणार आहे. तसंच बरेच सरकारी दवाखाना आपले शंभर खाट असतील या ठिकाणी काही साहित्य देण्याचं काम आणि बरेच काम त्यांनी ह्या ह्या ठिकाणी केलेले आहेत. ह्या पत्रकमध्ये याच्या सर्व माहिती दिलेली आहे.
त्या विकास कामाच्या जोरावरच आम्ही ह्यावेळी मतदान मागून विजयाच्या विजयापर्यंत जाणार आहोत.